सातारा जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता आहे. येत्या 15 ऑगस्टपर्यंत सर्व खड्डे बुजवावेत, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद सभागृहात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4च्या संदर्भात बैठक घेण्यात आली. या बैठकीत पालकमंत्री देसाई बोलत होते. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने येत्या 15 ऑगस्टपर्यंत खड्डे बुजवले नाही तर गुन्हे दाखल करणार असे सांगून पालकमंत्री देसाई म्हणाले, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असलेल्या रस्त्यांवरील खड्डेही बुजवावेत. कुठेही अपघात होणार नाही यासाठी रस्ता सुस्थितीत आणावा. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने वाहतूक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत स्वतंत्र बैठक घ्यावी, अशा सूचनाही पालकमंत्री देसाई यांनी बैठकीत केल्या. Aaghat News Maharashtra, Satara.